कोथिंबीर मिरची आहे, घेऊया दोन तीन तास
प्रॉपर lolypop आहे.
गॅसवरतीच परतून घेऊया. शुभ सकाळ मंडळी. आज व्हिडिओची सुरुवात मी केलेली आहे, कारण आज संध्याकाळी सगळे पाहुणे येणार आहेत घरी. ते तुम्हाला मी संध्याकाळी दाखवेन कोण येणार आहे घरी ते. आज आपण chiken biryani आणि lolypop बनवणार आहे. चला मी तुम्हाला त्याची recipe दाखवते. कोण येणार आहे?
शी
श्री येणार आहे. श्री दादा नाही येणार आहे. कोण येणार आहे?
ताई दादा.
ताई येणार आहे. मंडळी, आपण आज दोन किलोची बिर्याणी बनवणार आहे. मी इथे एक किलो चिकन आणलेलं आहे. आपण त्याला मस्तपैकी असं धुवून घेऊया. मंडळी, चिकन इथं आपण चांगल्यापैकी धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता एक चमचा मीठ घालून घेऊया, दोन चम्मच काश्मीरी मिरची, इथे घरी बनवलेला लसूण अद्रकची पेस्ट, ह्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, मिरची आहे, अद्रक आणि लसूण आहे. हे चार चमचे आपण घेऊया. त्याच्यामध्ये धना पावडर एक चमचा, हळद अर्धा चम्मच आणि एक अख्खा लिंबू हे पिळून घेऊया आपण, आणि थोडंसं तेल. हे चांगलं असं मॅरिनेट करून घेऊया. हे चिकन आहे ना मी दोन तीन तास मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये हा सुहानाचा chiken biryani मसाला अख्खा टाकूया, दहावाला अख्खा पॅकेट टाकला त्याच्यामध्ये मी. आणि हे मॅरिनेशन करून आपण चांगलं ठेवून देऊया दोन एक तास. हे बघा मंडळी, इथे आता आपण lolypop मॅरिनेशन करायला घेऊया. इथे मी एक किलो lolypop आणले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी दही, शेजवान चटणी, लसूण अद्रकची पेस्ट, ह्याच्यामध्ये लसूण अद्रक आणि कोथिंबीर मिरची आहे. आणि इथे मी ह्या टायमाला लॉलीपॉपचा रेडीमेड मसाला आणलेला आहे, तो घालूया आपण.
हा पण चिकन लॉलीपॉपचा रेडीमेड मसाला आहे, तो सुद्धा थोडासा घालूया. ह्याच्याने लॉलीपॉपला कलर चांगला येतो, त्यासाठी वेगळा असा कलर टाकायची गरज लागत नाही. दोन अंडी टाकूया आता आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि हे चांगलं असं मॅरिनेट करून घेऊया. ह्याच्यामध्ये आता थोडं कॉर्नफ्लॉवर, थोडा मैदा आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकूया. हे बघा, लॉलीपॉपसुद्धा मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे. ह्यालासुद्धा आपण दोन तीन तासासाठी ठेवून देऊया. मंडळी, इथे दीड किलो चिकनसाठी दीड किलो कांदा घेतलेला आहे, तो आता आपण मस्त तेलामध्ये परतून घेऊया. इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया आणि तो आपण आता फास्ट गॅसवरतीच परतून घेऊया. मंडळी, इथे अर्धा कांदा भाजून झालेला आहे आणि इथे ताई हा बाकीचा कांदा भाजत आहेत. आणि इथे मी आता चिकन घेते परत मॅरिनेशन करायला. आपण दुपारी थोडं केलेलं, आता बाकीची प्रोसेस करूया. हा कांदा फ्राय केलेला टाकूया याच्यामध्ये सगळा आणि दही. दही आपण दोनशे दोनशे ग्रामचे दोन पॅकेट आणले आहेत. आणि हा कांदा फ्राय केलेला थोडंसं तेल टाकूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया.
मी इथे कोळसा ठेवला आहे. आपण बिर्याणीला स्मोक देऊ चांगला, त्याने खूप चांगलाचा टेस्ट येतो बिर्याणीला. त्याच्यामध्ये आपण आता पुदिना आणि कोथिंबीर टाकून घेऊया आणि चांगला असं मिक्स करून घेऊया.
कशा फाईट करतो तो? स्पायडरमॅन बघ आता, स्पायडरमॅन बघ.
मंडळी, हा तेल आहे कांदा फ्राय केलेलाचा, त्यातच आता आपण चिकन टाकणार आहोत आणि थोडंसं त्याच्यामध्ये तूप टाकूया. मंडळी, इथे चिकन ठेवलं आहे शिजत आणि इथे आपण भातासाठी पाणी उकळून घेऊया. त्याच्यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया. लिंबू टाकलेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण एक चमचा शाही जिरा टाकूया आणि गरम मसाले टाकूया आणि मीठ टाकूया. चांगलं मिक्स करून घेऊया आणि ढाकण ठेवून कड यायची वाट बघूया. आपण इथे मध्ये मध्ये चेक करूया चिकन शिजलाय की नाही. मस्त असा कड आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊया. हे तांदूळ आपण एक तास आधी भिजवून ठेवले होते, ते आपण टाकून घेऊया.
आणि इकडे फोन चालू.
म्हणजे इथे तांदूळ शिजलेला आहे एटी पर्सेंट, तो आपण आता काढून घेऊया.
हो काढली.
जा
आपण एवढा पण सोडते नाही ना.
गाडीचा बाहेर, गाडीचा बाहेर.
कुठं? हा तो काय? हा.
हा काय?
आतून नको जाऊ.
काय? हो, बोला माहिती आहे तू खायचं माहिती आहे त्याला, खाते माहिती आहे त्याला खायचं ते.
व्हिडिओ
हा काय झाडं आहेत पण ओलाचा माहित नाही ग पिको. हा ओल नाही, तो ह्यांच्याकडे आहे माहित नाही, ओला माहिती आहे.
असा कसा घोडा, असा घोडा धावतो काय? सृष्टी सृष्टी द्यायच्या लग्नाला घोडा येणार, नाचणारा घोडा येणार आहे, नाचणारा घोडा आणणार आहे. आता आई आई माझ्या मला भावी घेऊन आली गावाला, दुकाना घेऊन आली आई ती गावाला.
जरा बाहेर चला. आरवी
हो हो, खाऊन दाखव, खाऊन दाखव.
व्हिडिओ व्हिडिओमध्ये आज आम्ही निघालोय दर्शनाला आपल्या विरारला
अरे हो
खाली बस
गिरीद्वारका मंदिर ओपन झालंय.
पप्पा बघ, बाबा
हाय.
खूप दिवसांपासून ऐकतोय जायचं जायचं, तर आज फायनली आम्ही
मस्त.
मला दाखवा.
निघालोय.
मस्त.
हा बघा
साधू बोल, मस्त आहे, मस्त.
आणि आरवी
lolypop, घरगुती lolypop मामी बनवते आहे, मस्त एकदम.
टेस्टी एकदम.
जे विकत आणतो त्याच्यामध्ये जास्त पीठ पीठ असतं, ह्याच्यामध्ये पीठ नाही आहे.
हो, प्रॉपर lolypop आहे.
चिट्टू पडे, चिट्टू पडे, चिट्टू पडे, चिट्टू पडे, चिट्टू पडे, मस्त पडे, मस्त.
थांब ना आरवी.
बरोबर.
बिर्याणी, chiken biryani.
तुला देव
वैष्णव कसं झालंय?
मला राईस दा ना.
मस्त.
आमच्याकडे नाही भारी झालंय.
जास्त चिकन झाला. धर धर त्याचा टेस्टी.
आरुष या lolypop खायला.
दादा बोल.
Lollipop.
चल बस, बस, बस.
दीदीला खाऊ दे. बस बस. काय बोलतो? मी बसेल ना.
मी बसल ना.
सात एक. सात्विक कसं झालं चिकन? आवडलं तुला?
वहिनी आहे इथे, सुरुताचा इथे मावशी, इथे मामा, इथे आत्या, इथे पप्पा, इथे
बघ कोथिंबीर. हा
कुठल्या?
मम्मी, इथे आत्या.
घ्या सांग तिला.
हॅलो, हाय काय साधी.
चला मंडळी, तुम्हाला आजची चिकन बिर्याणीची recipe कशी वाटली? आवडलं असेल तर लाईक करा. सुद्धा थांबतो आम्ही, व्हिडिओ थांबवतो आमच्या इथेच. हे आमची वैष्णव आले, भाची माझी, सांताक्रूजला राहते, ती आज घरी. तिसाठी स्पेशल chiken biryani होती आज. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की करून सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असं भेटूया छान छान पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
बाय.
चला.